धन्यवाद सभापती महोदय मी आपलं लक्ष देशातील अतिशय गंभीर गोष्टीकडं आपल्या माध्यमातून केंद्र सरकारचं लक्ष वेधू इच्छितो सभापती महोदय ऑनलाईन गेमिंगचा विळखा हा अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सामान्य कुटुंबांना गिळंकृत करतोय सभापती महोदया मला एक उदाहरण द्यायचंय माझ्या धाराशिव तालुक्यातलं बावीगाव लक्ष्मण जाधव नावाचा एक जेसीबी चालक ज्यानं स्वतःच्या चा दोन वर्षाच्या मुलाला आणि पत्नीला विष देऊन त्या ठिकाणी त्याची हत्या केली आणि स्वतः आत्महत्या करून हा ग्रस्त त्या ठिकाणी वारला मेला सभापती महोदया हे कारण मरण्याचं केवळ ते ऑनलाईन जी जंगली रम्य ॲप आहे ते आहे मला वाटतंय ह्या ऑनलाईन गेमिंग ॲपमुळं ग्रामीण भागातले खूप मोठ्या प्रमाणात तरुण त्या ठिकाणी ह्या जंगली ॲप ह्या ऑनलाईन गेमिंग ॲपला त्या ठिकाणी बळी पडतायत माझी विनंती आहे माझी विनंती सभा महोदय मला फक्त एकच मिनिट माझा मुद्दा मांडू द्या सभापती सव... सव... महोदया केंद्र अरकारे वो, अरकारे वो, अरकारे वो, अरकारे वो, अरकारे मला फक्त एकच विनंती करायची आहे की राज्य सरकार म्हणते हा केंद्राचा विषय आणि केंद्र सरकार म्हणते राज्याचा विषय आहे माझी विनंती एवढीच आहे की केंद्र सरकारनं याच्याकडे गांभीर्यानं लक्ष घालून या ठिकाणी